आणि आता एक मोठी बातमी, आजपासून 25 मेपर्यंत मुंबईसह दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. कोकण आणि लगतच्या मध्य महाराष्ट्रातील घाट भागात वेगळ्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. 20 ते 23 मे दरम्यान मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांचा कडकडाट आणि वाऱ्यासह विखुरलेला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तर या काळात किनारपट्टीवर वेगानं वारे वाहण्याचा अंदाज आहे. केरळमध्ये येत्या 4 ते 5 दिवसात मान्सून सुरू होण्यासाठी परिस्थिती अनुकूल होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात आजपासून कमी दाबाचा पट्टा तयार होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. 24 मेपर्यंत तो अधिक तीव्र होऊन उत्तरेकडे सरकू शकतो. अरबी समुद्र खवळलेला राहण्याची शक्यता असून 21 ते 24 मे दरम्यान मच्छीमारांना सतर्कतेचं आवाहन देण्यात आलंय. पुणे शहराला ऐन उन्हाळ्यात मुसळधार पावसानं झोडपून काढल्यानं शहर जलमय झालंय. शहरातील अनेक सखल भागात आणि रस्त्यांवर पाणी तुंबल्यानं वाहतुकीची कोंडी झाली आहे. त्यामुळे महापालिकेच्या पावसाळापूर्व कामांचा फज्जा उडालाय. लातूर शहर आणि जिल्ह्यात ठिकठिकाणी अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. लातूर शहरात गेल्या 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. तर हवामान खात्यानं पावसाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस आणखी पावसाचा लातूर जिल्ह्यात असाच जोर राहणार असल्याची शक्यता वर्तवली आहे. कर्नाटक किनारपट्टीपासून पूर्व मध्य अरबी समुद्रात बुधवारी चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजपासून 25 मे दरम्यान मुंबई आणि दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा मुंबई प्रादेशिक हवामान खात्यानं दिलाय. नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा प्रवास यंदा वेगानं सुरू आहे. मान्सूनचे प्रवाह बळकट झाल्यानं रविवारपर्यंत मान्सून केरळमध्ये धडकण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. दरम्यान मान्सूनची सोमवारपर्यंत झालेली वाटचाल मंगळवारी कायम होती. आणि आता एक मोठी बातमी, महाराष्ट्र आणि गोव्याजवळ अरबी समुद्रात आजपासून कमी दाबाचा पट्टा तयार होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे आणि यामुळे रायगड, रत्नागिरी, मुंबई आणि पालघरजवळ 22 ते 24 मे दरम्यान समुद्र खवळण्याची शक्यता आहे. खोल समुद्रात जोरदार वारे वाहण्याची शक्यता असून मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर मच्छीमारांनी खोल समुद्रात जाणं टाळण्याचं आवाहन हवामान खात्यानं केलंय. हे चक्रीवादळ 24 मे पर्यंत अधिक तीव्र होऊन उत्तरेकडे सरकणार आहे. तर राज्याच्या किनाऱ्याला थेट धोका नसला तरी समुद्र या काळात खवळलेला राहणार आहे. नाशिक शहरात देखील पावसाचा जोर पाहायला मिळालाय. पावसामुळे सखल भागात पाणी साचलं होतं. मखमलाबाद परिसरात झालेल्या पावसामुळे रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलं होतं.
नाशिक जिल्ह्यातील निफाड आणि दिंडोरीत देखील मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली होती. पिंपळगाव बसवंत इथे जोरदार वादळी वारा आणि पावसानं हैदोस घातला होता. वादळी वाऱ्यामुळे बाजार समितीत परिसरातील अनेक शेडचे पत्रे तब्बल अर्धा किलोमीटरपर्यंत उडाले. पुण्यामध्ये पावसाचा जोर पाहायला मिळाला. मुसळधार पावसामुळे पुण्यातील रस्ते पाण्याखाली गेले होते आणि रस्त्यात ठिकठिकाणी पाणी साचलेलं पाहायला मिळालं. तर शहरातील अनेक झाडं देखील कोसळली. पुण्यातील कात्रजमध्ये देखील मान्सूनपूर्व पावसाचा जोर पाहायला मिळाला. मुसळधार पावसामुळे कात्रजमधील रस्ते पाण्याखाली गेले होते. पुणे सातारा महामार्गावर भोर तालुक्याच्या हद्दीत केळवडे रस्त्यावर येणारं पाणी वाहून जाण्यासाठी योग्य व्यवस्था नसल्यानं महामार्गाची अक्षरशः नदी झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळे वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागली. मुंबईसह राज्यभरात ठिकठिकाणी पावसानं हजेरी लावली होती. कुर्ला, घाटकोपर, विक्रोळी, भांडूप आणि मुलुंड भागात जोरदार पाऊस झाला. अनेक भागात पाणी साचल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. बोरिवली, दहिसर, कांदिवली, मलाड, गोरेगाव आणि अंधेरीत देखील पावसाच्या सरी बरसल्या. सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसानं हजेरी लावल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. अंधेरीमध्ये झालेल्या पावसामुळे अंधेरी सबवेवर 3 फुटापर्यंत पाणी साचलं होतं. त्यामुळे अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जाणारी वाहतूक बंद करण्यात आली होती. बदलापुरात झालेल्या पावसामुळे रेल्वे रुळाखाली भुयारी मार्गात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं आणि त्यामुळे पूर्वेकडून पश्चिमेला जाण्याचा मार्ग बंद झाला होता. हा मार्ग बंद झाल्यानं बदलापूरकरांना मोठा वळसा घालून सावरकर उड्डाण पुलावरून ये जा करावी लागत होती. नवी मुंबईत देखील मुसळधार पाऊस बरसलाय. विजांच्या कडकडाटासह पनवेल, कळंबोली, खारघर, बेलापूर, नेरूळ आणि वाशी भागात मुसळधार पाऊस झाला. मुंबईतल्या परळ भागात देखील पावसाच्या सरी बरसल्या. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. भिवंडीमध्ये देखील मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस झाला. मान्सूनपूर्व पावसानं भिवंडीकरांची चांगलीच तारांबळ उडाली. तर वीज पुरवठा खंडित झाल्यानं लग्न समारंभाच्या कार्यक्रमात अडथळा निर्माण झाला. लोणावळ्याला अवकाळी पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे बाजारपेठेत नागरिकांची चांगलीच धांदल उडाली होती. काही ठिकाणी झाडं देखील पडली आहेत. तर गेल्या 2 ते 3 दिवसांपासून थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या लोणावळ्यात प्रचंड उकाडा जाणवत होता. मात्र मान्सूनपूर्व पावसामुळे नागरिकांना दिलासा मिळालाय. पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यात देखील जोरदार मान्सूनपूर्व पाऊस झाला. मान्सूनपूर्व पावसानं पुणे नाशिक महामार्गावरच पाणी झालं होतं. तर महामार्गाच्या बाजूला असलेल्या घरात देखील पावसाचं पाणी शिरलं.
महाराष्ट्र आणि गोव्याजवळ अरबी समुद्रात 21 मे पासून कमी दाबाचा पट्टा तयार होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. 24 मे पर्यंत तो अधिक तीव्र होऊन उत्तरेकडे सरकू शकतो. राज्याच्या किनाऱ्याला थेट धोका नसला तरी याचा परिणाम म्हणून समुद्र खवळलेला राहण्याची शक्यता आहे. पावसामुळे पुणे विमानतळासह नवीन टर्मिनसवर देखील गळती झाली, तर पुणे विमानतळावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. पुण्यात झालेल्या मुसळधार पावसात होर्डिंग कोसळलं. या होर्डिंगखाली 7 ते 8 दुचाकी अडकल्या. पुणे अहिल्यानगर मार्गावर वाघोलीजवळच्या सणसवाडी इथे हे होर्डिंग कोसळलं. सातारा जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपलं. पावसामुळे रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागली. पंढरपूरच्या करमाळा तालुक्यातील जेऊर गावात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली होती, तर रस्त्यावर पाणी साचल्यानं रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं होतं. जालना जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली होती. यावेळी मंगल कार्यालयातील मंडप उडाल्यानं वऱ्हाड्यांची धावपळ झाली. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील नाचनवेल परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. वादळी वाऱ्यामुळे ठिकठिकाणी झाडं उन्मळून पडल्यानं वाहतुकीवर परिणाम झाला. वाशिमच्या रिसोड तालुक्यातील किनखेडा, लिंगापेन, शेलगाव आणि मसलापेनमध्ये पाऊस बरसला, तर वादळी वाऱ्यामुळे 21 गावांचा वीज पुरवठा खंडित झाला. चांदवडमध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. जोरदार पावसामुळे शेतपिकाचं नुकसान झालंय. यामुळे शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत सापडलाय.